नमस्कार मित्रांनो, तर मी लय दिवसापासून साक्षीला साक्षी मोबाईल मोबाईल म्हणत होती, म्हणून मी मोबाईल आणायला गेलतो कळंबला आणि मोबाईल आणलेला आहे. मी लक्ष्मी गॅलरी मोबाईल शॉपिंगमधून मोबाईल मी घेतलेला आहे साक्षीसाठी. आणि अचानक मध्ये पाऊस आला आणि आम्ही लय झोडपाला गाडीवर. हे माझा मित्र अमोल, आम्ही इथं झाडाखाली उभारलो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साक्षीला आपण गपचीप सरप्राईज देऊ. साक्षी किती खुश होती ही बघूया आपण. तर आता पाऊस थोडा कमी झालेला दिसतंय. आम्ही झाडाखाली उभारलो, ही बघा झाड, त्याच्याखाली उभारलेले आहोत. तर आता पाऊस कमी झालेला आहे, आम्ही निघतो बाहेर. हा, अचानक ही पाऊस पाऊस सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. बघा मित्रांनो, हे मोबाईल शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. घरी गेल्यानंतर साक्षीला आपण गपचीप सरप्राईज देऊ आणि बघू साक्षीच्या चेहऱ्यावर किती आनंद होतोय ते <laughs> बघूया. आम्ही मोबाईलच्या नादामध्ये सगळं भिजून गेलेलो आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा <coughs> आणि नक्की बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी घरी आलेलो आहे आणि साक्षीची लय दिवसापासून इच्छा होती की एक मोबाईल मोबाईल मला पण एक मोबाईल आणा असं तसं म्हणत होती व्हिडिओमध्ये, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं मला कसं तरी वाईट वाटत होतं. माझ्या कामाचे पैसे आले होते, तर म्हणलं एक साक्षीसाठी मोबाईल घ्यावा, म्हणून मी कळंबला गेलो, माझा मित्र आणि मी, आणि मोबाईल आणलेला आहे. लक्ष्मी गॅलरी मोबाईल शॉपिंगमधून आणला आहे कळंबहून मोबाईल. तर मित्रांनो, तिकडे साक्षी आताच दळण दळीत होती, तिथं आता घरामध्ये गेली आहे. तर आपण जाऊ आणि तिला बघू मोबाईल देऊन की किती खुश होती काय नाही. तो का आली बाहेर, ती काम करायला लागली तिथे. तर चला या, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
चल पटकन
ए, काय काय रे?
पटकन चल.
दळण करायले. कुठं गेलतो सकाळपासून?
बाहेर गेलतो हिंडायला.
नुसतं हिंडायचंच येड आहे.
हा, हिंडायचं.
आ माणसं गेले कामाला की रानात.
कुठं? मग आम्ही नसतो जात, आम्ही दररोज जातो ना कामाला. हा.
आता यायचं घरी सोडलेलं का घरी?
केव्हा? केव्हा काम होतं माझं बाहेर थोडं.
मग काय काम होतं?
काम होतं लगेच थोडा थोडा शिकतीस. भांडाय काय होतं तुला नीट बोलायच नाही का?
सांगून बिंगून जायचं.
हं, सांगेन मी.
तसंच जाताव.
सांगून गेलतो सकाळी तुला, असं तुला ध्यानामध्ये.
कधी सांगितलेलं?
हा, काय आणलंय मी? हा.
कुठं काय? काहीच नाही.
हाय माझ्या महाग हात आहे, बघ बरं काय ती. हा.
नाही काही.
काय?
तो का दाखवा तर की काय आहे, काय आहे.
काय काय असेल बरं सांग की. वडापाव काय सांग की, <coughs> काय असेल?
काहीच नसून रिकामा आला असता.
हा. कोण?
तुम्ही.
ए, काहीतरी आणलंय. हा, दिशा नाही बाई तुला, मी पडायला लागलोय. दिशा म्हणून मी नाही दाखवणार. सांग बरं, ओळख ना काय असेल. हा.
मला नाही माहित.
सांग ओळख. हा.
बाबा सांग, काम करून एक तर जीव झालाय.
बरोबर बरं, सांग काय. हा.
खायला का असं मग काय असून?
काय खायला काय आणलं? हा
वडापाव.
नाही.
मग भेळ आणली असून भेळ.
नाही
बसा मग. नाही तर
बसलं नाही तर नाचा लागलो का? हा काय आणलं एवढंच ना?
मला माहित नाही, जावा.
आता काय असेल ह्याच्यात?
काय बघू,
काय काय सांग ना मग.
पेड्याचा बॉक्स दिसायला.
एवढी कशी आडमुठी आहेस, वाचायला येत नाही तुला?
मग
हे काय नाव
नाही येत मला वाचाय. तुम्ही हा शिकलेले, मी नाही शिकलेली.
काय? ते ते ते.
मोबाईल
मोबाईल मोबाईल आणला ना तुला?
मोबाईल मला कशाला आणला?
हा
पैसे आहेत का आधीच?
आहेत होते.
होय,
हा बघ. टा टा टा. आ, आ, आ. काय आणलाय मोबाईल बघ.
मोबाईल.
हा दिसला का? काय चिकू बघा मोबाईल.
बघा मोबाईल.
पैसे नव्हते. हे कुठले आले पैसे मग घ्यायला?
टा टा टा. कामाची सासून ठेवी.
कामाच्या सासून ठेवलेले का?
बघा
टा टा टा. हे बघ. टा टा टा.
बघा कसला नवीन
कसला नवीन नवीन
नवीन आहे,
कवर हाय.
होई. हा कसला आहे?
चांगलं आहे.
हा तुझ्यासाठी आणला येस तुला की एवढं हे कर हँगला आहे.
हो का? पैसे बिनकामाचे उडवायचे का नाही?
कोणाचे बिनकामाचे आहेत काही?
हा मग
मग कशाला माझा मोबाईल घेत होतीस? हा
मोबाईल तुमचाच घेत होते
हा सारखं हा सारखं माझाच मोबाईल घेत होती.
म्हणून आणलाय तुम्ही हिला.
मी बघायलो का मोबाईल सारखं घेत होती बरं का,
आणि उडून घेत होती
बोलून घेत होती. तिला कळत नाही थोडं बी. आणि म्हणून म्हणून काय म्हणलं, हिला ही मोबाईल दिला ना दिला वळीत नाही काय नाही, त्याच्यामुळे हिला आणलाय.
म्हणून आणलाय तुम्ही का नाही?
आणि एवढी लगी लागली ही करायला. काय रे हे कोणाला आणलाय मी?
आणि
हा आणि तुला बघ हसाना बी झाली.
हे कितीला आणलं?
हा तुला काय करायचंय? तुला आणलाय तेवढं हे आहे ना, कितीला आणला आणि काय आणला. तुला व्हिडिओ बघायला बाद झाला बघाय का? तुला आता दुसरा काय येत बी नाही मोबाईल मधलं. अनपड अनपड आहे बघ. चालू आहे. आवडला का नाही?
नाही आवडला.
नाही आवडला मग नेऊन देऊ का वापस?
कशाला आता आणला तर?
मग आवडला नाही? आवडला का नाही?
द्या इकडं.
नाही ते आहे की नाही काय चिकू लगे लागली ही करायला. तुझ्यासाठी आणतो ही पावती
तसं नाही, इकडं करा. कार्ड नाही का टाकलं?
टाकतो ना आता नवीन कार्ड आणायला लागेल, टाका लागेल. हा हम्म.
टाका. चार्जर नाही आला याच्यात?
हा आलं की 6000 रुपये आलं.
चार्जर कुठं आहे?
टा टा टा.
ठीक आहे, चार्जर स्कॉर्पियन.
किती बार काय हो.
तुला काय चार्जिंग झाले मी बास ना, काय बोलतीस हे?
बर बर.
ठेव मोबाईल, चल माझी नाही.
बरं आहे बेटा.
चार्जर का?
टाकतो, आणतो.
काढ आणा. ते पोत नाही उचलून, चला घरात.
हो, येतो.
एवढं दळण केलंय सकाळपासून.
बर, नेतो माझ्या.
अँकल.
खायला आणलं ना का काय?
मग आता मोबाईल आणला, अजून खायला आणायचं का?
Uncle, uncle, uncle.
पैसे पाहिजे ना भाऊ.
मोबाईल नका पोट भरते.
Uncle, uncle.
आयला आणून बी लय यायचो तुम्ही माया करत आहे माणूस, माया करायला तर आला.
नाही एवढं.
हे कसं रे, हे कसं असतंय ना?
असं हे करून नाही का?
किती असतंय?
आणा आणा.
काय हो, आणायला ना, दम नाही थोडा.
ते दळण.
आ. कुठं व्हायचंय?
घरात तिकडं नाही तर जा गिरणीत ना डायरेक्ट.
नाही.
गिरणीत ना की.
नाही, कोण येतो?
दळण नाही जा.
ओके.